नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संभाजी महाराजांची योग्यता याविषयी माहिती पाहणार आहोत. संभाजी महाराजांचा कायदेशीर हक्क डावलून येसुबाई आणि इतर अधिकाऱ्यांनी राजाराम महाराजांना छत्रपती गादीवरती बसवले. यामुळे संभाजीराजे खूप चिडले. त्यांनी या कटात सहभागी असणाऱ्यांना कडक शासन केलेले दिसून येते. या सर्वांमुळेच काही इतिहासकारांनी त्यांना तापट म्हटले असे आपण म्हणू शकतो. मात्र पुढे आलेल्या संकटाच्या मालिकेवर त्यांनी केलेली मात त्यांच्यातील पराक्रमी, शूर, मुत्सद्दी, दूरदर्शी व कर्तव्यदक्षतेची साक्ष देतात. संभाजीराजांना बाह्य शत्रूबरोबरच अंतर्गत शत्रूंना देखील सामोरे जावे लागलेले आहे हे आपणास पाहावयास मिळून येते. त्यातील अंतर्गत शत्रूंना त्यांनी कडक शासन करून वचक निर्माण केले. बाह्य शत्रूंच्या बंदोबस्तासाठी त्यांनी ज्या योजना आखल्या त्या सेनानायकाच्या कसोटीत बसणाऱ्या आहेतच. औरंगजेब बादशाह युद्धकुशल, राजधुरंधर, चतुर असा होता. त्याला संपूर्ण दक्षिण भाग आपल्या वर्चस्वाखाली आणावयाचा होता. पण संभाजीराजे बादशाविरुद्ध सतत नऊ वर्षे झुंजत राहिलेले होते. यातच त्यांचे कर्तृत्व स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. बादशाहीची पहिल्या टप्प्यातील आक्रमण त्यांनी यशस्वीपणे परतवून लावलेली होती. सिद्दी पोर्तुगीज यांना अद्दल शिकवलेली होते. आदिलशहा व कुतुबशाहीला मदत करून मुत्सद्दीपणात दूरदृष्टी दाखवलेली ती वाखाणण्यासारखीच आहे. त्यांना कैद केल्यानंतर स्वधर्म व स्वराज्याच्या रक्षणासाठी त्यांनी प्राणत्याग केला हे आपण पाहिलेच आहे. यात त्यांचा स्वाभिमान व तेजस्वीपणा दिसून येतो. धर्मांतराचे आमिष ठोकारून संभाजी महाराजांनी स्वधर्म रक्षणासाठी स्वतःचा मृत्यू पसंत केला. त्यांची ही धर्मनिष्ठा अलौकिक अशीच आहे. संभाजी महाराजांच्या योग्यतेबद्दल वा सी बोंद्रे असे लिहितात की एकट्या संभाजी महाराजांनी अखिल हिंदुस्थानातील शक्ती सामर्थ्यानिशी हिंदवी स्वराज्याविषयी सुसंघटितपणे दीर्घकाल दिलेल्या झगड्याचा विचार केल्यास महाराष्ट्राची जगभर गाजलेली खरी कर्तबगारी, उज्ज्वल संस्कृती व तेजस्वी राष्ट्रीय संघटना यांच्या खऱ्या कसोटीचा आदर्श संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत दिसून येतो.
शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्य प्राणपणाने सांभाळण्याचा प्रयत्न संभाजीराजांनी केलेला आहे. त्यांनी जे बलिदान स्वतःचे स्वीकारले त्यामुळे राज्यात नवचैतन्य निर्माण झालेले दिसून येते. बादशाही हल्ल्याला समर्थपणे उभे राहण्याचे बळ प्राप्त झाले. त्यामुळेच बादशहाच्या मराठ्यांच्या सत्तेचा नाश करता बादशाला मराठ्यांचा सत्तेचा नाश करता येणार नाही याची जाणीव झाली. यातूनच त्याचा दक्षिणेत शेवट झालेला आहे. संभाजी महाराज हे पराक्रमी, सुबोध, धर्माभिमानी, धाडसी, मुत्सद्दी राजे असे होते हे यावरून सिद्ध होते. धन्यवाद. आज आपण संभाजी महाराजांची योग्यता याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराज व पोर्तुगीज यांचे जे संबंध होते याविषयी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूब चॅनलला आमच्या प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.